सोलापूरच्या सिद्धेश्वर पेठेतील बेगम कमरुनिसा शाळेतील शिक्षिकेने आपल्याला शाळेच्या आवारातच अपमानास्पद तसेच मनास लज्जा वाटेल अशी वागणूक दिल्याची पोलीस आयुक्तांकडे तक्रार दिली आहे. मात्र या प्रकरणी पोलीस प्रशासनाकडून अद्याप कारवाई होत नसल्याची खंत तिने आज नातेवाईकांसह पत्रकार परिषदेत येऊन व्यक्त केली. बेगम कमरुनिसा गर्ल्स हायस्कूलच्या मुख्याध्यापिका तीस नोव्हेंबर रोजी निवृत्त झाल्या. एक डिसेंबरपासून आपल्याला संस्थेच्या चेअरमन यांनी प्रभारी मुख्याध्यापक पदाचा पदभार सांभाळण्याचं सांगितले. हे काम आपण सुरू केलं असताना शाळेत पानगलमध्ये क्रीडा शिक्षक म्हणून सेवेत असलेले हे शिक्षक आमच्या शाळेत आले. आपणच मुख्याध्यापक म्हणून बदलून आलो आहोत असं सांगू लागले. त्यांनी कार्यालयाचा ताबाही घेतला. माझी फाईल शिक्षणाधिकाऱ्याकडे मंजुरीसाठी अंतिम टप्प्यात असतानाही आपलं म्हणणं ऐकून न घेता त्यांनी आपल्याला अपमानास्पद वागणूक दिली. ही बाब आपण संस्थाप्रमुख आणि शिक्षणाधिकारी यांनाही कळवली आहे. पंधरा मे रोजी संस्था प्रमुखांच्या आदेशावरून आपण शाळेतील स्टाफ रूममध्ये ॲडमिशन करत असताना या शिक्षकानं तिथे जाऊन तुम्हाला हे काम करायचा अधिकार नाही असं सांगत आपल्या हातातील कागद भिरकावली. आपला हात धरून ओढलं, ढकललं. आपल्याला मिळालेल्या या अपमानास्पद आणि लज्जास्पद वागणुकीचं पोलीस आयुक्तांना भेटून त्याच दिवशी आपण निवेदन दिलं आहे. त्यांनी हे निवेदन जेल रोड पोलिसांकडे पाठवलं. तिथे साधी तक्रार दाखल करून घेण्यात आली. पुढील कोणतीही कारवाई झाली नाही. एका शिक्षिकेला अशी अपमानास्पद वागणूक मिळाली असताना तशी रीतसर तक्रार करूनही पोलीस आणि शिक्षण प्रशासन तसेच संस्थाप्रमुख बघ्याच्या भूमिकेत का घेत आहेत असा सवालही या महिलेने आणि तिच्या नातेवाईकांनी केलाय.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.